नमस्कार मित्रांनो मित्रांनो star pravah वाहिनीवरील tharl tar mag या मालिकेमध्ये अर्जुन आणि सायलीच्या सुखी संसाराला आता सुरुवात झाली आहे. मात्र या दोघांना नवरा बायको म्हणून सुभेदार कुटुंबियांनी अजून तरी स्वीकारलेलं नाही आहे. अशातच आता या मालिकेच्या प्रेक्षकांसाठी एक मोठी बातमी समोर येत आहे. या मालिकेमध्ये लवकरच एका अभिनेत्याची एंट्री होणार आहे. या मालिकेचा महाशिवरात्री विशेष भाग सत्तावीस फेब्रुवारी रात्री सव्वा आठ वाजता प्रसारित केला जाणार आहे. या भागामध्ये सायलीच्या समोर अथर्व विचारे येणार आहे. त्याला पाहताच सायलीच्या चेहऱ्यावरचा रंग उडतो, कारण साक्षीने अथर्व विचारेचा मृत्यू झालाय असा जबाब कोर्टात दिलेला असतो. पण प्रत्यक्षात मात्र अथर्व विचारे हा जिवंत असतो आणि आता याच अथर्व विचारेची भूमिका साकारण्यासाठी मालिकेत एका अभिनेत्याची एंट्री झाली आहे. अथर्व विचारे म्हणून या मालिकेमध्ये अभिनेता अनिरुद्ध जोशी हा एंट्री घेत आहे. यापूर्वी तो स्पृहा जोशीच्या सुख कळले या मालिकेत झळकला होता. तसंच लोकप्रिय मालिका जय मल्हारमध्येही त्याने नारद ऋषींची भूमिका साकारली होती. आता अभिनेता महाशिवरात्रीच्या विशेष भागात tharl tar mag मालिकेत एंट्री घेणार आहे. तर मित्रांनो, तुम्हाला tharl tar mag ही मालिका आवडते का हे कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. धन्यवाद.